जे काही आम्ही मैदानात आल्यानंतर आमच्या नावाची वाट बघत होते का म्हणजे आमचं नाव पडलं का आमची गाडी कमी पळायची, या हिशोबाने आमच्यावर नाव पण फिरवायचे.
डॉक्टरांचा एक मुद्दा पण घेतो मी, बघा तुम्हाला आवडला तुम्ही याच्यावर उत्तर द्या. जसं आता आता मागे एक मैदान झाला खिरकालीचा, तिथे एक बैल मरण पावला. तर नक्कीच आता आपली जी रीतसर मैदानं होतील याच्या पुढं, आता पण समजा मैदानं चालू आहेत, त्याच्यामध्ये मैदानामध्ये डॉक्टर असला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
बघा
तरी रायबाचा बॅकपेज असताना नखरेला मला वाटतं छोटे छोटे म्हणजे म्हणजे गावठी, आपण छोटा नाही कोणाला बोलत, पण गावठी बैलांसुद्धा सोबत पळवला, याच्या मागचं कारण?
याच्या मागचा कारण असं, त्यांची बैला पलतात, त्यांना कुठे अंधारात त्यांना पुढं आणायला उजेरात. पण काय मोठा गाडा मालक काय बोलतो, तुमची व्हिडिओ टाका, तुमचा फोटो टाका, तुमचा बैल कसा बोलतो काय नाही. पण आम्ही तसं नाही करत. आम्हाला माहिती आहे, चार लोकांनी सांगितलं ना की बैल पलतो तर आम्ही बैलाच्या गळ्यामध्ये देतो. डॉक्टर बोलवा, कारण का आज त्या दिवशी त्या बैलाची दुखापत झाली आणि तो मृत्यू पावला. जर डॉक्टर असतं तर काहीतरी उन्नीस बीस झालं असतं.
नितीन शेठ नमस्कार.
नमस्कार.
अंधारात गाडी झाली, घरचा साथ पलवला, नखऱ्या आणि रायबा, काय बोलाल? आणि मला वाटतं खुल्ला निकाल घेतलाय, 2 का 3 चकड्यांचा अंतर झाला. गाडी कशी जमली होती मैदानामध्ये ती सांगा ना.
पहिले म्हणजे तुमच्या चॅनलचं मी धन्यवाद करतो आणि जरा कमिटीची पण सॉरी बोलतो का रात्री आमची गाडी झाली, कारण का अंधारात गाडी सोडायची नसते, पण झाली. आता आमच्या गाडीचं नाव पहिला जमून झालेली गाडी होती ते, पण लाईनला लागल्यामुळे नाव घेते वेळी तिथे नाव नोंदणी बंद नाही झालं. मग आम्ही घरच्या गाडीचं नाव ठेवलं. मग नंतर त्यावेळी आमच्यावर शिलवाल्यावेळी नाव फिरवलं आमच्या गाडीवर.
बरोबर.
हां, मग
आता गाडी गुलाला तर रंगलेली आहे, काय बोलाल? म्हणजे एक अंतर पण छान झाला आणि ड्रायव्हरविषयी काय बोलाल?
ड्रायव्हर आज अरुण ड्रायव्हर होता. आज चांगली गाडी हाकलली आणि आज त्यांनी सांगितलं पण का आज पब्लिकचा बैल चांगला पडला, कारण का मागच्या 2-3 मैदानामध्ये आमचा रायबा बॅकफुटला गेलेला, त्याला पायाचा थोडा प्रॉब्लेम आलेला, पण तो आम्ही क्लिअर केला, डॉक्टरला दाखवून दवापाणी करून आज रोटिंगला लावला. आणि जे काही आम्ही मैदानात आल्यानंतर आमच्या नावाची वाट बघत होते का म्हणजे आमचं नाव पडलं का आमची गाडी कमी पळायची, या हिशोबाने आमच्यावर नाव पण फिरवायचे. पण आता तसं काय नाही, आता आमची गाडी जी जोराने चालते, आता काय टेन्शन नाही आम्हाला, कोणी नाव फिरो ना फिरो, पण आमची गाडी आता घरचीच पळणार.
घरचीच पळणार. आणि मागं मी बघितला कुठेतरी रायबाचा बॅकपेज असताना नखरेला मला वाटतं छोटे छोटे म्हणजे म्हणजे गावठी, आपण छोटा नाही कोणाला बोलत, पण गावठी बैलांसुद्धा सोबत पळवला, याच्या मागचं कारण?
याच्या मागचा कारण असं आहे का आज बघा मोठा बैलगाडा मालक आहे या आपला ठाणा रायगड पालघरमध्ये, पण जर लहान गाडा मालकांनी जर त्यांची बैला पलतात त्यांना कुठे अंधारात त्यांना पुढं आणायला उजेरात. पण काय मोठा गाडा मालक काय बोलतो, तुमची व्हिडिओ टाका, तुमचा फोटो टाका, तुमचा बैल कसा बोलतो काय नाही. पण आम्ही तसं नाही करत. आम्हाला माहिती आहे, चार लोकांनी सांगितलं ना की बैल पलतो तर आम्ही बैलाच्या गळ्यामध्ये देतो. ती गाडी हो का नसो, नशिबात असेल गुलाल तर मिळणार, नाही तर नाही मिळत.
म्हणून आपण आमचं ध्येय तेच आहे. आम्ही पण लहानातून म्हणजे लहान गाड्यांशी गाड्या खेळता खेळता आज इथपर्यंत पोहोचले. म्हणून त्यांना पण आम्ही जर आज पण कोणी लहान गाडा मालकांनी मागला तर आम्ही आवर्जून देणार आणि त्यांना पुढे घेऊन चालणार आपल्या संगतीला.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता नियोजन तुमच्या परिसरामध्ये पण एक मैदान होतं आणि मला वाटतं तुमची भरपूर सारी बैलं आहेत. एक हरण्या बैल पण पळतोय, मला वाटतं तो त्या मैदानामध्ये होता आणि तो पण आता इथं आल्यानंतर माहिती पडला गुलालाचा मानकरी झाला आहे.
ना आता तो वरनं आल्यानंतर त्याच्या दोन गाड्या गेल्या, पण आज तो पण बॅटफुटला थोडा होता, पण आज तो पण कमबॅक केला त्यांनी. आज चांगला त्याचा फेवरेट मैदान आहे, त्या मैदानात त्याची गाडी नाही पडत. म्हणजे घरचा ते बा क्रिकेटचं बोलतो होम पिच, तसं त्याचा होम तो मैदान आहे.
बरोबर आहे.
हां,
आणि आता नितीन शेठ तुम्ही सांगितलं एक चांगला संदेश, याच्यातून काय शिकायला पाहिजे गाडा मालकांनी? जसं आता एखादा बैल जर उजिरात येतं तर त्याला आपण बैल देणं म्हणजे गरजेची गोष्ट, काय बोलाल?
याच्यात बघा आज आपण सांगतो मी नंबरात आहे, 2 नंबर 3 नंबर 4 नंबर. बघा आज गाडा मालक आहे, लहान गाडा मालक, त्यांच्याकडे वस्तू टॉपची आहे. त्यांच्याकडे पहिली गोष्ट बक्षीस लावायला पेमेंट नाही आहे, त्यांना पैरे नाही आहेत. जर आपण सहकार्य केला तर ते आज पुढे येतील आणि आज आपलं मुंबई ठाणा रायगडमध्ये कुठेतरी जाऊन वरच्या भागात आपल्या त्या बैलाच्या नंदीचं नाव होईल, तर आपल्या याचं रायगड ठाणा पालघरचं नाव होईल तिथे.
बरोबर आहे. आणि कुठेतरी तुम्ही आता सांगितलं की कुठेतरी माझं मन मोठं आहे, मी याच्या पुढे पण देणार, काय बोलाल?
याच्या पुढे देणारच ना, पण गरीबाला देणार, मोठे माणसांना. कारण का मी पण अनुभवलेला आहे, कारण का मी लय लोकांकडनं मागितलेलं आहे ही लहान असताना, आलं लक्षात. पण मी वरनं आणलेले आहेत बैला भाड्याने, आलं लक्षात. पण आज मी लहान गाडा मालकांकडे भाडा नाही घेणार, डिपॉझिटला पण पैसे घेणार नाही, मी स्वतः लावेन, पण गाडी आपल्या नावानेच पळवणार.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि खरोखर बघा आपल्या बैलाचा बॅकपॅच चालू असताना जी लोक आपल्याला साथ देतात ना, कुठेतरी त्यांचं पण कौतुक व्हायला पाहिजे, काय बोलाल त्यांच्याविषयी?
त्यावेळी जे बॅटकप म्हणजे बैल गेलेला त्या लोकांनी बैल दिले, त्यांना विसरणार नाही, त्यांना मी कधी पण बैल देणार दावणीतून सोडून.
बरोबर आहे. आणि कुठेतरी तुम्हाला पण एक विश्वास होता, जरी आज आमची गाडी घरची गाडी आता मार खाते, पण एक येणाऱ्या कालामध्ये बघा तुम्ही कायम बाईटमध्ये सांगत होते की नक्की ती कमबॅक करणार आणि आज केलंय कुठेतरी कमबॅक, काय?
नाही, मला माझ्या बैलांवर विश्वास आहे आणि मी स्वतः मेहनत घेतो, वडील आणि आम्ही दोघं. आम्हाला महिला मेहनत आम्ही करतो, आम्हाला त्यांच्यावर भरोसा आहे ना, आमचा कधीच ते भरोसा तोडणार नाही. पण कारण काहीच कारणामुळे थोडा आम्ही त्या दुर्लक्ष झालेलं आहे, थोडा बैलाला पायाला दुखापत असल्यामुळे काही एवढं बघितलं गेलं नव्हतं, आलं लक्षात.
बरोबर आहे.
त्याचे बाई ते सर्व त्याचा फॉल्ट डॉक्टर बोलून सर्व करून घेतलं, नखीमध्ये फॉल्ट होतं ते काढून क्लिअर केलं. आज बैल म्हणजे अरुण ड्रायव्हर बोतला का बाहेरचा बैल पडला म्हणजे आज आमचं मन खुश झाला.
खुश झाला म्हणजे जे ज्याच्यावर आपण विश्वास ठेवतो आणि त्याचीच कुठेतरी प्रशंसा झाल्यानंतर आपलं मन भरून येतं. आता डॉक्टर विषयी सांगा ना माहिती, ज्यांनी आज पुन्हा रायबाला पुन्हा उभा केला, जशी ट्रीटमेंट केली त्यानुसार.
आज माझे म्हणजे चांगले, मी नाव नाही घेऊ शकत, पण चांगले डॉक्टर, वरचे डॉक्टर आहेत, त्यांनी आपल्याला सजेशन केलं. त्यांना मी व्हिडिओ आणि फोटो पाठवलेले, त्यांनी सांगितलं पायामध्ये फॉल्ट आहे, तुम्ही नक्कीचा करून घ्या. मग त्यावेळी आपल्याला मी समीर पत्रीवाला आपला त्याच्याकडे जाऊन नख्या करून घेतल्या आणि पत्री करून घेतली, बैल कमबॅक झालेला आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता डॉक्टरांचा एक मुद्दा पण घेतो मी. बघा, तुम्हाला आवडला तुम्ही याच्यावर उत्तर द्या. जसं आता आता मागे एक मैदान झाला खिरकालीचा, तिथे एक बैल मरण पावला. तर नक्कीच आता आपली जी रीतसर मैदानं होतील याच्या पुढं, आता पण समजा मैदानं चालू आहेत, त्याच्यामध्ये मैदानामध्ये डॉक्टर असला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
बघा आता आपण रायगड ठाणा पालघर याच्या अंतर्गत जेवढे मैदान आहेत, आता ज्या मैदान शासनाच्या परमिशननी होतात तिथे सर्व टीम येते, आलं लक्षात, शासनाच्या म्हणजे कमिटीच्या याच्यामध्ये येतात. पण तेव्हा कसं होतं, तेव्हा डॉक्टर असतात. म्हणून आता जी आपली ठाणा रायगड पालघरची मिटिंग होईल तिथे मी हा मुद्दा उपस्थित करणार आहे. कारण का कोणाचा लिगल अनलिगल असेल मैदान तरी एक डॉक्टर बोलवा, कारण का आज त्या दिवशी त्या बैलाची दुखापत झाली आणि तो मृत्यू पावला. जर डॉक्टर असतं तर काहीतरी 19-20 झालं असतं. आणि त्या बैलाला आमच्या नखऱ्या रायबा ग्रुप तरफसे आणि माझ्या तरफसे भावपूर्ण श्रद्धांजली.
बरोबर आहे. आता जो आजचा मैदान घडला, मला वाटतं आज उसडणेवाले पण चांगली गाडा मालकांना साथ दिली. 130ची नोंदणी असताना 150च्या प्लस गाड्या घेतल्या का तर भरपूर जण नाराज होऊन जातात, काय बोलाल?
नाही, नाराज व्हायचं कारण नाही, गाडा मालकच चुकी करतो ना, मैदानवाल्यांचं काही नाही, ते सकाळी 11 वाजता येऊन बसतात, आलं लक्षात. आपण खाऊन पिऊन झोप काढून येणार, मग त्या गोष्टीला मजा नाही ना.
बरोबर आहे,
जर आपल्याला मग रात्री टायमावर गाडी घ्यायची, मग ते पण घेणार नाही ना, गाड्या नाही होणार रात्रीचे. मग अंधारात बैलाला दुखापत झाली काय झाली, मग संध्याकाळी ग्रुपवर चर्चा होते. तसं नाही होतं, त्यांचं पण बरोबर, त्यांना जर आपण कॉपरेट करू तर मैदान पण पुढे होईल ना चांगला.
बरोबर आहे,
आपण गाडा मालकच चुकी करतो मेन गोष्ट म्हणजे, ते मैदानवाल्यांचा काही दोष नाही. आपण जर त्यांना सहकार्य केले, मागच्या बाईटमध्ये पण मी सांगला होता का दोघांचं व्यवस्थित मिलन झालं तर मैदान पुरे म्हणजे व्यवस्थित होईल, पूर्ण गाड्या होणार.
बरोबर आहे. आणि कुठेतरी चला आता जो घरच्या गाडीचं नाव कायम दिसायचा तो आता याच्या पुढे पण दिसणार आहे. आता काही मैदानं पण येतात बघा, जसं आता वडकीचा तुम्ही तर नाही केला मैदान, हिंदकेसरी पुसेगावचं मैदान येत आहे, तर काही नियोजन करण्यात आलं आहे का तुमचा, का होणार आहे?
वडकीचं आमचं नियोजन झालेलं होतं, पण बैल दुखापत असल्यामुळे आम्ही केलं नाही आणि आम्ही घरचीच गाडी पळवणार होतो वडकीला. पण आता वरचं आमचं नियोजन झालेलं आहे. बैला जाणार आमची 5-7 एक हप्त्यात बैला वर जाणार आहेत,
म्हणजे पुसेगावसाठी?
पुसेगावसाठी जाणार आहेत.
बरं, आता शेवटचा प्रश्न घेतो. अरुण ड्रायव्हर विषयी दोन शब्द काय बोलाल? बघा, प्रामाणिक ड्रायव्हर म्हणून सर्वांचीच ड्रायव्हरांची ओळख आहे, पण ते त्यांच्या रीतीने काम करत असतात, कुठेतरी त्यांना एक त्या नजरेने बघितलं जातं.
अरुण ड्रायव्हर बोचला म्हणजे हा कोणाच्या गाडीवर बसत नाही सहसा. आता माझे त्याचे संबंध आहेत न, मी त्याला इतके 2 वर्षात जे जे माझे संबंध जुळले आहेत तिथून मी त्याला कधी बोचलो नाही अरुण माझ्या गाडीवरती बस. पण आज कसं आहे, आज आपल्याकडे ड्रायव्हर नाही आहे, आलं लक्षात.
तर मग मी अरुणला जाऊन भेटलो. तो गाडी घेऊन आला तेव्हा नाव गाडीवर नाव फिरलं तसं अरुणला भेटलो मी. तर दादा बोलते 100% मी तुझ्या गाडीवर बसेन, त्याचा काही टेन्शन घेऊ नको. आणि आज बघा सर्व ड्रायव्हर इमानदार आहेत, असं नाही का कोण आपण काही एकाला ते दोष देऊ. आहे बघा नशिबाचा केला, ज्याला ड्रायव्हरला कधी मालकाला गुलाल असतो नशिबात, कधी ड्रायव्हरला पण गुलाल नसतो नशिबात. म्हणजे कसा कोणी याच्यामध्ये भेदभाव नाही करावा. ज्याचा गाडी हाकलना त्याचा म्हणजे त्याचा ती टेक्निक वेगळी असते.
बरोबर आहे.
आलं लक्षात? आता कोण मोठा आहे कोण छोटा आहे, पण गाडी हाकलणार काही काही मोठा ड्रायव्हर आहे त्याला तेवढी जमत नाही, तर लहान गाडका मालकाला पण म्हणजे ड्रायव्हरला ती कला जमते असा.
जमते जमते, बरोबर आहे. आता शेवटचा प्रश्न झाला. एक आज सुट्टी आणि त्याच्यानंतर आता जसं आजचा हा गुलाल कोणाला समर्पित असेल, कारण घरच्या गाडीचा भरपूर दिवसानंतर गुलाल झालेला आहे.
आज हा गुलाल म्हणजे आम्ही तो धडक बैल मेला ना त्याच्या भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही वायर अर्पण करतो.
बरोबर आहे. चला, आज चांगली गुलालात गाडी रंगली, घरची गाडी, आणि कायम तुमचं नाव मला वाटतं रायबा आणि नखऱ्याने याच्या आधी पण केलेलं आहे आणि याच्या पुढं पण करावं अशी माझ्याकडून प्रार्थना असेल. धन्यवाद.
धन्यवाद.